रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाडेगाव फाटा येथे ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन. वाळवा तालुक्यातील लाडेगाव येथील ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच तेजस्विनी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये व लाडेगाव गावातील ग्रामस्थांच्या वतीनं लाडेगाव गावातील गटारींचे काम निकृष्ट दर्जाचं झालं असून त्यामुळे त्या ठिकाणी दुर्गंधी पसरल्याने व वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग यांना लेखी पत्र दिल्याने व तोंडी तक्रार करून सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याकरिता आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त करण्यात आला. लाडेगाव मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन केल्याने इस्लामपूर, चिकोर्डे, आष्टा, शिराळा रोडवर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी कुरळप पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही सार्वजनिक बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन निवेदन देऊन तिथेच मंडप घालून आंदोलन करू, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.